मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतर चळवळीला एकतीस वर्ष झाली. नामांतर चळवळ आणि तो लढा आठवल्यावर आजही अंगावर शहारे येतात. मराठवाड्यातल्या आज साठीत असलेल्या लोकांनी हा लढा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे भोगलाय, अनुभवलाय. नामांतर लढ्यानं दिलेले घाव आजही ताजे आहेत. विद्यापीठाला मिळालेलं बाबासाहेबांचं नाव आजही काळजावर कोरलेलं आहे. भलेही जखमा भरून निघाल्या असतील, पण त्या जखमांच्या खुणा आजही आमच्या माणसांच्या काळजावर आहेत. चौदा जानेवारी हा दिवस निर्भीड लढाऊ माणसांच्या लढ्याचा जाज्वल्य आणि धडाकेबाज इतिहासाची आठवण करून देतो. आजही परिस्थिती फार बदललेली नाही. राख जपून ठेवा राख झालेल्या घरांची, लढाई संपली नाही यारो अजूनही नामांतराची. या क्रांतिकारी आंदोलनाचे साक्षीदार आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी या इतिहासाला आणि आठवणींना उजाळा दिला असून आपला क्रांतिकारी इतिहास समजून घेण्यासाठी नामांतर लढा आणि आजचे वास्तव लवकरच पाहूया प्रबुद्ध भारत चॅनलवर.